नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बालविवाह ही गोष्ट छोटी नसून त्याचे गांभीर्य खूप मोठे आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागुल. नवरात्री उत्सवाचे औचित्य साधून उत्सव नवरात्रीचा जागर नारीशक्तीचा या अंतर्गत बालविवाह विरोधी जनजागृती मोहिमेची सुरुवात पेण तालुक्यातील शेवटचे टोक समजल्या जाणाऱ्या आई जगदंबेला पोलीस निरीक्षक संदीप बागुल आणि संपादक संतोष मंदा लक्ष्मण पाटील यांच्या हस्ते हार घालून व नारळ वाढवून करण्यात आले.
घोटे गावातून.
यावेळी प्रथम आदिवासी समाजाचे नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जोमा दरोडा यांनी अभियानासाठी मार्गदर्शक म्हणून आलेल्या सर्वांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन केले. त्यानंतर संपादक संतोष मंदा लक्ष्मण पाटील यांनी बालविवाह म्हणजे काय आणि ते करणे किती चुकीचे आहे याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी कायदेशीर मार्गदर्शन पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी केले. त्यावेळी सांगितले की बालविवाह ही बाब वरवरून छोटी दिसत असते, परंतु ही गोष्ट छोटी नसून त्याचे गांभीर्य खूप मोठे आहे. यावेळी त्यांनी पोस्को कायद्याअंतर्गत कशी कारवाई होते हे देखील समजावून सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती हरिकृष्णा वाघ, सरपंच हरी महादू वाघ हे उपस्थित होते. त्यानंतर अष्ट्याहून सर्वजण करंबेळी आदिवासी वाडी येथे गेले असता त्या ठिकाणी देखील आदिवासी बांधवांकडून चांगला प्रतिसाद मिळाला व येथे पोलीस उपनिरीक्षक विकास नवरखेडे यांनी मार्गदर्शन केले. या अभियानाच्या टीममध्ये पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उपपोलीस निरीक्षक विकास नवरखेडे, संपादक संतोष मंदा लक्ष्मण पाटील, शांतता कमिटी सदस्य अमोल घोटणे, पोलीस कर्मचारी किशोर घरत, सागर खांडसकर, सौ कुथे, सामाजिक कार्यकर्ते सुनील वाघ, नरेश कडू आदी सामील झाले होते.
आजपासून नारी शक्तीचा जागर होतोय. कसा जागर होतोय? नवरात्राचे नऊ नऊ दिवस आपण उत्साहात साजरा करणार आहे. ओके. आणि तुमच्या घोट्या गावात सुद्धा देवी बसलेली आहे. देवीच्या चरणीपासूनच आज तुमच्या घोटे गावातून आजचा कार्यक्रमाला आमची सुरुवात होते. आम्ही कार्यक्रम मागच्या आठ दिवसामध्ये मी आणि संतोष सरांनी ठरवला होता. आज त्या कार्यक्रमाचं सुनील वगैरे आम्ही सर्व नियोजन करत होतो. दरोडा दादा आले म्हणे, सर म्हणे काही करा म्हणे, आजचा कार्यक्रम घोट्यातच घ्या. त्यांचा आग्रह, त्यांचा आग्रहाला म्हटलं ठीक आहे, म्हटलं हरकत नाही. घोट्याला मी येऊन गेलेलो आहे, तुम्हाला माहित असेल. घोट्याला एक सहा ते सात महिन्यांपूर्वी तुमच्या गावात एक असाच प्रकारचा एक गुन्हा घडला होता, त्यासाठी आलो होतो मी.
ठीक आहे, म्हटलं गुन्हा ज्या ठिकाणी घडलाय तिथल्या लोकांना याबद्दल माहिती देणं सुरुवात करणं, घोट्याच्या पूर्वेपासून, पेण तालुक्याच्या पूर्वेपासून या कार्यक्रमाला सुरुवात करणं गरजेचं होतं. जसं जसं वसई सोडली, एवढा अंधार वगैरे, अंधारात आलो नव्हतो मी, दिवसा आलो होतो, पण एवढ्या लांब तिथपर्यंत कोणी आहे का नाही पब्लिक, इथे लोक आहेत की नाही, पण इथे सर्वांना बघून मला खूप मनापासून आनंद झाला. तेवढ्या मोठ्या संख्येने इथे आल्यात ना, त्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो मी, फार फार धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही सर्व महिला भगिनी बंधू सर्व इथे आलात आणि हा कार्यक्रमाचं उद्घाटन एवढ्या असं चांगल्या पद्धतीने आमची सुरुवात करून दिली, त्यामुळे निश्चितच आमचा आत्मविश्वास वाढलाय. आम्ही प्रत्येक गावात जाऊन आम्ही याबद्दल आम्ही शंभर टक्के जनजागृती करणार. आता येतो मी आपल्या आजच्या विषयावरती. आजचा विषय सोपा आहे, काय? बालविरोधी जनजागृती मोहीम. सोपा विषय. काय त्यात, काय त्यात त्यात काय एवढं लांब यायला पाहिजे, पेनवरून पन्नास वीस किलोमीटर एवढं लांब यायला पाहिजे? तुमच्या मनात काहीतरी शंका असेल ना, हे आम्हाला माहिती आहे. मुलीचं वय अठरा पाहिजे, मुलाचं वय एकवीस पाहिजे, त्यात नवीन काय सांगताय तुम्ही? तुमच्या मनात प्रश्न आला असणारच शंभर टक्के. पण सर्वात मोठी गंभीर समस्या झालेली आहे, कारण की हा फक्त घोटे गावातला प्रकार नाही, हे फक्त घोटेकरच अनुभवतो असं नाहीये. पेण तालुक्यात पेण पोलीस स्टेशनला आम्ही बसतो, ॲज अ मी तिथे इन्चार्ज आहे. पेण तालुक्यात जेवढे पोलीस स्टेशनमध्ये जेवढे गावं येतात, एक जानेवारीपासून आतापर्यंत आम्ही अठरा गुन्हे दाखल केले, अठरा गुन्हे, आणि त्यातल्या त्यात ह्या महिन्यामध्ये पाच गुन्हे दाखल केले, सर्व आपले आदिवासी बांधव. बरं, अठरा आमच्यापर्यंत आले, न आलेले गुन्हे कुठे गेले? लक्षात आलं तुमच्या? अठरा आमच्यापर्यंत आले, न आलेले त्यांचं काय? काय गरज वाटली आम्हाला इथपर्यंत यायची? देवीच्या साक्षीने आम्ही हा कार्यक्रम सुरू करतोय घोटे गावातून, आणि घोटे गावातूनच मला रिझल्ट पाहिजे. लक्षात आहे तुमच्या? मुलीचं वय अठरा पाहिजे, मुलाचं वय एकवीस पाहिजे. काय काय कारण असेल त्याच्या मागचे? तुमच्या समाजात ती पद्धत असेल, रीत असेल, हरकत नाही, एक वर्ष अगोदर ठरवत असेल ठीक आहे, पण खूप सोपा नियम आहे की मुलीचं वय अठरा, मुलाचं वय एकवीस. ते जर नसेल तर आपल्याला काय काय त्रास होतो? कोणी अनुभवलाय त्रास? कोणी अनुभवलाय? कोणाला माहिती थोडंफार सांगा. जाणीव आहे तुम्हाला की त्या मुलाला, त्या मुलीला, त्या मुलाच्या घरच्यांना, त्या मुलीच्या घरच्यांना किती त्रास होतो?
आपण एक उदाहरण घेऊ. मुलीचं वय सोळा वर्ष, मुलाचं वय सतरा वर्ष किंवा अठरा वर्ष. लग्न करतात, हा, एकत्र संसार सुरू होतो, चांगला मस्तपैकी दोन्ही परिवार एकदम सुखासुखी असतात, बरोबर? मग त्यांचे संबंध येतात, नंतर मग मोकळं बोलतं, गर्भधारणा होते, मुलगी किंवा मुलगा काहीतरी प्रेग्नन्सी होते. मग तुम्ही काय करता? दवाखान्यात जाता. हा, प्रायव्हेट दवाखान्यात तुम्हाला घेतात? नाही घेत. घेईल तर तो चोरून घेईल, चोरून थोडेफार पैसे देऊन घेईल, घेणार नाही. समजलं तर तो जेलला जाईल. मग तुम्हाला पर्याय काय? सरकारी दवाखाना. कोण बोललं? येस, सरकारी दवाखाना. एकदा का तुम्ही जर मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण नसेल, मुलाचं वय तर बघतच नाही, मुलाचं काही गरजच नाही, मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण नसेल तर ते सिव्हिल हॉस्पिटलवाले किंवा सरकारी हॉस्पिटलवाले लगेच एक पत्र तयार करतात पोलीस स्टेशनला, अशी अशी मुलगी आलेली आहे, ती प्रेग्नंट आहे, तिच्या पोटामध्ये बाळ आहे आणि तुम आम्हाला माहिती देतात. आता विचार करा, एवढे कायदे लिहून झाले, आम्हाला जर अशी माहिती मिळाली तर आम्हाला त्याच्यावर कारवाई करायला लागते. हे तुम्हाला माहिती आहे? पर्याय नसतो आमच्याकडे. जरी त्या मुला मुलीचं लग्न झालेलं असू द्या, नाही तर काही असू द्या, काही फरक पडत नाही. कारण काय? तिचं वय अठराच्या आत आहे. अठराच्या आतमध्ये कुठलीही मुलगी लग्न करू शकत नाही. हे माहिती तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे मातांनो भगिनींनो? माहिती आहे का? अरे हे माहिती ना तुम्हाला, अठराच्या आत लग्न करू शकत नाही. सोपी गोष्ट आहे. हॉस्पिटलला गेल्यामुळे आम्हाला पत्र आल्यामुळे आम्ही तिथे जाणार, आम्ही त्या मुलीचं स्टेटमेंट घेणार. मुलगी म्हणते नाही, माझं काहीच माझा काहीच कंप्लेंट नाही करायची आणि माझ्या आईवडिलांना करायचं नाही. त्याच्यानं होतं का? नाही होत. मग आमचा जो व्यक्ती, आमचा जे पोलीस जे आलेले असतात किंवा अधिकारी आले असतात, ते तुमचा जबाब घेतात. जरी तुम्ही म्हटले नाही की आमची कंप्लेंट नाहीये, तरी आम्हाला आमच्या मार्फतीने गुन्हा दाखल करायला लागतो. गुन्हा दाखल झाल्यावरती विनाकारण त्या मुलाला आम्हाला आणायला लागतं, त्या मुलीची मेडिकल करायला लागते, त्या मुलाला अटक करायला लागतं. मुलाला अटक करून आम्ही रिमांड घेतो. रिमांड घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला जाता, गुन्हा दाखल होतो. मग मुलीचे आई वडील येतात, मुलाचे आई वडील येतात, मग असे आमचे मित्र कंपनी ते पण येतात, विनवणी करतात, त्यांना माहिती आहे, ते समजून सांगायचा प्रयत्न करतात. पण आमच्याकडे पर्याय नसतो. आम्ही फक्त धीर देऊ शकतो तुम्हाला, आम्ही काहीच करू शकत नाही. कारण का आमचे हात कायद्याने बांधलेले आहेत.
लक्षात घ्या, आमचे मित्र कंपनी आहेत, ते सांगतात सर काहीतरी करा, काहीच करता येत नाही. अठराचे अठरा गुन्हे, कारण की आम्हाला सरकारी पत्र आलेलं असतं हॉस्पिटलवरून, त्या पत्रावरून आम्हाला गुन्हा कुठल्याही परिस्थितीत दाखल करायला लागतो. मुलगी वय कमी, सोळा वर्षात ती प्रेग्नंट झालेली आहे, तिचं आयुष्य खराब होतं. कसं? ती अठराची परिपक्व नसते, बरोबर? ती मुलाला जन्म द्यायच्या लायक नसते, हे माहिती आहे. जोपर्यंत अठरा वर्ष वय होत नाही तोपर्यंत ती पक्की झालेली नसते, त्या मुलाला जन्म देऊ शकत नाही. तिच्या शरीराचे हाल होतात. सोळा वर्षी जर मुलाला जन्म दिला, ठीक आहे, काटक असते तुमच्या संस्कृतीत, तरी पण तिला त्रास होतो. एक लॉस होतो, दुसरा लॉस तो मुलाला जेलला जायला लागतं, हे माहिती आहे. त्याची लवकर जामीन होत नाही. दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची, त्यात अठरा वर्षाच्या आत असल्यामुळे पोस्को कायदा लागलाय आता नवीन, म्हणजे अठराच्या आत तो ठीक आहे, बालविवाहाचा लागणार, बलात्कारासंदर्भात लागणार, पण तिसरा आणखी काय लागतं, पोस्को कायदा लागतो. पोस्को कायद्यामध्ये लवकर जामीन होत नाही. मुलाचं वय किती, अठरा असू द्या नाही तर काही असू द्या, त्याला विनाकारण जेलला जायला लागतं, जायला लागतं ना, आहे ना, माहिती ना घोट्यातला प्रकार माहिती आहे ना. मग ते काय होतं, तो जेलला तो महिना दोन महिन्याने तो येतो, सुटतो, मग आई वडिलांच्या याचा आम्हाला विनवण्या करतात, आम्हाला काहीच करता येत नाही. आमची इच्छा असून आम्हाला त्या परिवाराकडे बघितलं जात नाही. सगळे रोजंदारीवाले असतात, कोणाकडे पैसा नसतो, बरोबर. आपलं स्वतःचं काम सोडून पोलीस स्टेशनला एरा झरा मारणार, जेलला एरा झरा मारणार, हॉस्पिटलला एरा झरा मारणार. काय चूक असते? चूक काय? चूक हीच, अठरा वर्षाच्या आत लग्न केलं मुलीचं, एकवीसच्या आत मुलाचं लग्न केलं. छोटीशी चूक आहे, एक एवढं एवढं वाक्य आहे, बालविवाह. बालविवाह काय सगळ्यांना माहिती, तुम्हाला नॉलेज आहे, अठरा आणि एकवीस, पण त्याचे परिणाम कसे वाईट घडत चालतात. नंतर सर्वात मोठा गंभीर परिणाम हा होतो पुढचा, नवऱ्याच्या कडच्यांना माहित नसतं की हे पोलिसांनी दाखल केले का कोणी दाखल केले, त्याला वाटतं पोरीनेच कंप्लेंट दिली, बरोबर आहे? असा गैरसमज होतो. मग तो सुटून येतो, तो म्हणतो माझी तिने कंप्लेंट केली, मला तिच्यावर राहायचं नाही. असंही काही ठिकाणी घडतं. त्या मुलीची, त्या मुलीच्या आई वडिलांची काही एक चूक नसते, विनाकारण दोन परिवार त्याच्यामध्ये भरडले जातात. दोघांची इथपर्यंत वेळ येते की तातडतूट होते. काहींना नॉलेज असतं, ते तिला ऍक्सेप्ट करतात, ठीक आहे ती गुन्हा तिने नसेल दाखल केलेला, पोलिसांनी तर दाखल केलाय केलाय ना, मग ते परिवार तुटतो.
मेन अठरा पर्यंत शिक्षणाचं वय असतं, पाचवा मेनपणा. पंधरा सोळा वर्ष जर लग्न झालं तर तिला शिक्षण मिळत नाही. त्याचं जर लवकर लग्न झालं तर तोही काही कामातून म्हणजे त्याचं लक्ष राहत नाही. त्याच्याने काय होतं, तुम्हाला जी रोजंदारी ती रोजंदारीच करायला लागते. जर बारावीपर्यंत गेलात, शिकलात चांगला, तर छोट्या मोठ्या कंपनीत तरी तुम्हाला हेल्पर म्हणून कामाला लागेल. I T I झालं तर ती चांगली कंपनीमध्ये कामाला लागेल. इथे कंपन्या भरपूर आहेत, कुठे असू द्या. शिक्षण वाया जातं का? जर लवकर लग्न केलं तिलाही शिक्षण मिळत नाही आणि त्यालाही शिक्षण मिळत नाही. चार पाच महत्वाच्या गोष्टी ह्या तुमच्या परिवाराला सफर केलं जातं. हे योग्य आहे का? हे चांगलं आहे का? सगळ्यांना समजतंय चांगलं आहे का हे? माता भगिनींना समजतंय चांगली का गोष्ट? बरोबर आहे काही गोष्ट? लग्न केलं पाहिजे अठराच्यात ना? नाही. एकदम छोटीशी कन्सेप्ट आहे, एकदम छोटासा वर्ड आहे, बालविवाह अठराच्या आत, एकदम सोपी गोष्ट आहे. त्यासाठी आम्हाला इथपर्यंत यायला लागलं, आज हे कार्यक्रम घ्यायला लागले. कार्यक्रम घ्यायची वेळच यायला नको होती. जर एवढी चांगली तरुण मंडळी घोटे गावात जर येत आहे, एवढ्या चांगल्या जर भगिनी जर एवढ्या येत आहेत, मला तर वाटतं सर्वजण दहावी झालेले असतील, नाही दहावी तर पाचवी झालेले असतील. सगळ्यांना मोबाईल चालवता येतो? किती जणांकडे मोबाईल आहे सांगा, हात वरती करा प्रामाणिकपणे, प्रामाणिकपणे हात वरती करा. तुमच्याकडे कोणाकडे मोबाईल आहे? बरं, मोबाईल कोणाकडे नाही एवढं सांगा. मोबाईल कोणाकडे नाहीये? अरे सांगायचं अर्थ हाच, मोबाईल मी चेक करत नाहीये. जर तुम्हाला मोबाईल चालवता येतोय, मोबाईलचे एवढे इंग्लिशमधले बटणं, हिंदीमधले, मराठीमधले बटणं जर तुम्हाला चालवता येते, वाचता येते, हे डोक्यात आणायला काय प्रॉब्लेम आहे? हे डोक्यात आणणं काय तुम्हाला अडचण आहे? मुलीचं वय अठरा वर्ष, मुलाचं वय एकवीस वर्ष. त्यासाठी आम्हाला एवढं लांब यायला यायला लागलं सांगायला, त्यासाठी जनजागृती करायला लागली. याच्या अगोदर भरपूर संस्थांनी, भरपूर पोलिसांनी समजून सांगितलं असेल, तरी पण वारंवार ती वेळ येते. आपल्याला कुठेतरी बदलायला पाहिजे ना. बदलणार का? काय बदलणार? घोटे गावातून मी आज कार्यक्रम सुरुवात केलेली आहे. आमचे सर्व मित्रकार, पत्रकार, शांतता कमिटी सदस्य, पोलीस स्टाफ खास तुमच्यासाठी आलेले आहेत. गोष्ट छोटी जरी असेल तर फार महत्वाची गोष्ट आहे ताई, लक्ष द्या इकडे, फार महत्वाची गोष्ट आहे. आज ऐकाल निघून जाल असं करू नका. आज ऐकाल तुम्ही ही गोष्ट शंभर जणांना सांगाल. किती जणांना?
तुम्ही जर नाही शंभर करू, पण तुम्ही कमीत कमी दहा लोकांना सांगा, नाही दहा लोकांना सांगू, पण घोटे गावात याच्या पुढे जर कोणी बालविवाह केला तो तो शंभर टक्के मोडून घालण्याची शपथ पाहिजे तुमच्याकडून मला. होईल?
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.